गोवंश जनावरांची कत्तल करून मांसची विक्री करता वाहतूक करणारे आणि गोमांस विकत घेणारे एकूण सहा इसम जेरबंद शाखा युनिट क्रमांक ची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक माननीय श्री प्रशांत पच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा मान्य श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी अवैधरित्या गोमांस वाहतूक विक्री करणारे आणि विकत घेणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार दोन हजार एकोणसत्तर विलास चारोसकर आणि पोलीस अंमलदार दोन हजार पाचशे बारा नितीन जगताप यांना गुप्त बातमीदारा मार्फत बातमी मिळाली की फॉर्च्यून अपार्टमेंट समोर खोडेनगर नाशिक येथे गोवंश जातीचे जनावरांची कत्तल केलेले मांस पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटी गाडी क्रमांक एम एच झिरो दोन बी वाय सहा आठ चार आठ या गाडीमध्ये विक्री करता येणार असल्याची बातमी मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हमलदार महेश साळुंके पोलीस अमलदार विलास चारोसकर पोलीस अमलदार नितीन जगताप पोलीस अंमलदार अप्पा पानवळ पोलीस अंमलदार राम बर्डे पोलीस अंमलदार राहुल पालखेडे पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशा पथकाने फॉर्च्युनर अपार्टमेंट समोर नाशिक येथे सापळा लावून होंडा सिटी गाडी क्रमांक एम एच झिरो दोन बी वाय सहा आठ चार आठ मधील वॉर्ड नंबर दोन दालीवाली चाळ काझीबाबा रोड श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर दोन समीर खलील शेख वय पंचवीस वर्ष राहणार ममदापूर कादरी सरकार दर्ग्यासमोर तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर तीन अयान जब्बार शेख वय एकोणावीस राहणार अजेमेरी मस्जिद कथडा जुने नाशिक चार आसिफ हुसेन कुरेशी वय छत्तीस वर्ष राहणार अजमेरी मस्जिद कथडा भद्रकाली नाशिक पाच हुजेब उमरसाहेब कुरेशी वय सव्वीस वर्ष राहणार काद्री मस्जिद मागे बागवानपुरा भद्रकाली नाशिक सहा अरमान इस्माईल शेख वय तीस वर्ष राहणार वज्रे कॉम्प्लेक्स चौक मंडई भद्रकाली नाशिक अशांच्या ताब्यातून गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल करून कातडी काढलेले सुमारे पाचशे किलो वजनाची गोमांस आणि वाहतूक करण्यासाठी वापरलेली होंडा सिटी कार असा एकूण रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इस्मा विरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणाशे पंच्याण्णवचे चे कलम पाच पाच क नऊ नऊ अ नऊ ब तसेच प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठचे चे कलम अकरा एल सह भारतीय न्याय संविधान भारतीय न्याय संविधान कलम तीनशे पंचवीस तीन पाच तसेच मोवाका कलम सहासष्ट एक एकशे ब्याण्णव प्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाण्यास फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह पुढील कारवाई कामी ताब्यात देण्यात आली आहे